बीडच्या पालीमध्ये चोरट्यांनी कॅनरा बँकेमध्ये दरोडा टाकल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या घटनेमध्ये जवळपास सोळा लाखांची रोकड चोरट्यांनी लंपास केली आहे. पोलिसांकडून सीसीटीव्हीच्या आधारे चोरट्यांचा शोध घेतला जातोय. समोर आलेल्या माहितीनुसार चोरट्यांनी पहाटेच्या सुमारास बँकेच्या मागील बाजूची भिंत फोडून आत प्रवेश केला. त्यानंतर त्यांनी गॅस कटरच्या साहाय्यानं लॉकर तोडून रोकड काढून नेली. बीड ग्रामीण पोलीस ठाण्याचे अधिकारी तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे पथक घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी चोरट्यांनी वापरलेली साधने आणि पावलांचे ठसे, परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासण्याचं काम सुरू केलंय. श्वान पथक आणि फॉरेन्सिक टीम त्या ठिकाणी पोहोचली आहे. धुळे सोलापूर महामार्गालगत बीड शहरापासून अवघ्या सात किलोमीटरवर असलेल्या पाली गावात चोरट्यांनी दरोडा टाकला. कॅनरा बँकेत गुरुवारी पहाटे अज्ञात चोरट्यांनी धाडशी चोरी केली. बँकेच्या पाठीमागील असलेल्या भिंतीला गॅस कटरच्या सहाय्यानं सोळा इंच ड्रिल करण्यात आलं. या घटनेत अंदाजे अठरा लाख रुपयांची रोकड चोरट्यांनी लंपास केल्याची प्राथमिक माहिती पोलिसांकडून मिळाली आहे. बँकेतील सीसीटीव्ही कॅमेरे चोरट्यांना उलटे करून ठेवले, त्यामुळे चोरटे सीसीटीव्हीत कैद झाले नसून चोरटे हे सराईत असल्याचं दिसत आहे. बँकेवर धाडसी दरोडा पडल्यानं नागरिकांमध्ये दहशतीचं वातावरण निर्माण झालंय.
रॉयल जी पी एस, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. जी पी एसचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील नव्वद दिवसांचा डेटा चेक करता येतो. जी पी एसवर बारा महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. जी पी एसच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क Mahesh Bhandare nine zero nine six seven five seven five double four, Ganesh Dhabekar double seven seven five eight nine seven zero seven three.